मला सगळ्यांना अधिकाधिक जपण्याची प्रचंड मोठी गंभीर वेळ आलेली आहे. बरं झालं आपण बोललात, त्याच्यामुळे मी थोडंसं सेफ राहिलो असं मला वाटतं. कारण अलीकडे धादांत खोटं बोलणं, म्हणून अगत्य नाही जनरंजनाचे, अगत्य नाही जनरंजनाचे, लागे सदा ध्यान निरंजनाचे. तुमच्या आमच्या सगळ्याच भारतीय समाजरचनेमध्ये रंजनवादाला प्रचंड मोठं उदाहरण आलेलं आहे. पण what about the Niranjan? म्हणून माझे ग्रेस म्हणाले की उठा दया घना लावा निरंजने. बळी साहेब आपल्यासमोर बोलत नाही दादा. उठा दया घना लावा निरंजने, देहातले सोने काळे झाले. काय झालं आहे की माणसासारखी माणसं असून धादांत खोटी बोलतात. या देशाचे प्रमुख खोटे बोलतात. भाई और बहनों, अगर कोरोना दुरुस्त करना है तो डफली बजाओ, थाली बजाओ, झेंडू बजाओ. अरे क्या चल रहा है मेरे देश में? आणि म्हणून सरकुंडे सर म्हणाले ना की आमचा वेगळा भारत, त्यांचा वेगळा भारत. पडळकर सर, एक माझ्या देशामध्ये एक अमेरिकन माणूस आला होता. त्याने अख्ख्या देशाचं भ्रमण केलं. तो फिरत बसला, सगळीकडे फिरला. जाता जाता शेवटी काही चार लोकांसमोर तो बोलून गेला. त्याची स्वतःने त्याने खंत व्यक्त केली. अरे म्हणे, माझ्या देशामध्ये मला गुजराती भेटले, मारवाडी भेटले, सिंधी भेटले, दलित भेटले, बौद्ध भेटले, आदिवासी भेटले, मराठी भेटले, सगळेच भेटले, पण या देशामध्ये मला भारतीय दिसला नाही. हे टाळी वाजवण्याची जागा नाही आहे, हे शेमफुल आहे आपल्यासाठी. परंतु बाबासाहेब म्हणाले की मी जन्माने, मी कोण आहे? मी जन्माने भारतीय आहे आणि मरणोत्तरही मी. हा प्रखर राष्ट्रवाद जो आहे ना, हा तुम्हाला आणावा लागेल. मी जेव्हा कोरोना झाला होता तेव्हा माझी बायकोसुद्धा म्हणे दवाखान्यात जाऊ नका, पोरगीसुद्धा म्हणे दवाखान्यात जाऊ नका, दवाखान्यात गेला का येतच नाही. त्या काळामध्ये माझ्या पार्लमेंटच्या लोकसभेच्या स्पीकर म्हणाल्या की ज्यांना कोरोना दुरुस्त करायचा असेल तर त्यांनी स्वतःच्या घरी जी गाय असेल त्या गायीच्या पाठीवरून हात फिरवा, तुमचा कोरोना बरा झाल्याशिवाय राहणार नाही. बायको म्हणे तिनं असं असं म्हटलं म्हणे. म्हटलं चांगली गोष्ट आहे, मलाही वाटतं पण आपल्या घरी गाय नाही, सांडे आहे, जमते का म्हटलं. देव दैव प्रारब्ध प्राक्तन जन्म पुनर्जन्म पाप पुण्य वर्तमानकाळ भूतकाळ भविष्यकाळ ध्यानस्थ बसणं, तपश्चर्या बसणं, नसन मुलं होतं सत्यनारायण करणं, नाही तर भिडे गुरुजीकडे जाणं. झाले झाले पोरगं पाहिजे सन त्यानं माया वावरात यावं, माया आंब्याच्या झाडाची एक आंबा तोडावा, एक पोरगं होईन. अरे नालायकांना जोडे काऊन नाही मारत आपण? ही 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 विचारसरणी आहे. आणि म्हणून काय चाललं काय माझ्या देशामध्ये, म्हणजे अंतप्रेरणा आणि अंतस्फूर्ती काय असू शकते माझ्या भगत मामीने दाखवून दिलं. म्हटलं तिकडे येत नाही, मला वर यायचं आहे म्हणे.
आणि म्हणून तुम्हा मला सगळ्यांना खूप काळजीपूर्वक चालावं लागणार आहे. म्हणून आमचे नानी पालखीवाला काय म्हणा पळवेकर सर, म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे आर्ग्युमेंट करणारा माणूस नानी पालखीवाला म्हणाले की आमचे राज्यकर्ते मतांसाठी काहीही करतात. कालच आमच्या यवतमाळमध्ये एक अशी टीम सापडली की जे लोकांना तिकडे अडवायचे. दलित आणि मुस्लिम बांधव होते, तिकडल्या तिकडे त्यांना अडवलं, छानपैकी कुठून तरी शाई आणली, त्यांच्या हाताला शाई लावत जायची, 500 रुपये देत जातो, बाबा तुम्ही मतदानाला जाऊ नका. मतदानापासून वंचित करणं हा सिरियस ऑफेन्स आहे. आणि अशाही स्थितीमध्ये माने नानी पालखीवाला म्हणाले की माझे राज्यकर्ते सत्तेच्या पैशाच्या बळावर काहीही करू शकतील, ते त्यांना क्षम्य आहे, ते क्षम्य आहे माझ्यासाठी. मतदान करणारी माणसं ही गरीब असतात, दीन दलित उपेक्षित दुर्लक्षित नागावलेले फसवलेले रिजेक्टेड ओमिटेड निग्लेक्टेड एक्सप्लॉयटेड हे असू शकतात, तेही मला त्यांनाही मला माझ्यासाठी क्षम्य आहे, ते त्यांना मी माफ करू शकतो. पण हा जो इंटेलेक्च्युअल क्लास आहे ना, ही सगळी जी मंडळी आहे ना, ही कोण आहे? ही the cream of the society आहे आणि ड्रीम ऑफ the nation आहे. आपण कोण आहोत? क्रीम ऑफ the society आणि ड्रीम ऑफ the nation आहोत. आम्ही चुपचाप राहतो. म्हणजे बरं झालं या सगळ्या भाषणांच्या मध्ये पळवेकरांनी अतिशय सत्या असत्याची मन केले ग्वाही, अरे जुमानले नाही बहुमता. म्हणून मेजॉरिटीनेच लोकशाही चालत नाही. आणि म्हणून राज्यसभेमध्ये काही फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, अल्जिब्रा आहे, जॉमेट्री आहे, सायन्स आहे, सोशॉलॉजी आहे, जॉग्राफर आहे, म्युझिशियन आहे, स्पोर्ट्समन आहे, ह्या सगळ्या प्रकारच्या गुणवंत लोकांना आम्ही तिथे बोलवत असतो. कारण they should be treated as a think tank of the India. पण अलीकडे आमची थिंक टँक शिल्लक नाही राहिली मित्र. पण मी भाग्यवान समजतो स्वतःला की ज्या विचारधारेने लोकशाही मूल्य जपण्याची प्रक्रिया अजूनही सुरू ठेवली आहे त्यांच्यासोबत मी आहे, त्यांचा सदस्य मी आहे, म्हणून मला अभिमान आहे. पण देश केव्हा स्वतंत्र झाला वहिनी? 2014 साली देश स्वतंत्र झाला. केव्हा झाला देश स्वतंत्र? ऐकून घ्या ना. आणि तिला राज्यसभे म्हणजे लोकसभेची तिकीट मिळाली, ते रनआउट. कोणती रनआउट? अरे तिला तिकीट मिळते. पण या खरा भारत याच्याच गावात आहे. म्हणजे अशा प्रकारे इलॉजिकल. म्हणून बाबासाहेब हे म्हणायचे की तुम्ही दोनच, मी तर माझ्या आदिवासींना सगळ्यांना सांगतो, आता बुद्ध पौर्णिमा येणार आहे, आहे की नाही? त्या बुद्ध पौर्णिमेला माझा आदिवासी बांधव दिडिंगनाच्या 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 ढोल वाजतो आणि त्या दिवशी आमच्या सगळ्या लोकांच्या अंगामध्ये देव येतो. ही चांगली गोष्ट आहे की नाही? आणि मी माझ्या आटमुरडीवरून ढोल वाजवत वाजवत देव नाचवत नाचवत त्या जागजाईला जायचो. पायामध्ये चप्पल नाही घालतायत देवासाठी. भर उन्हाळ्यामध्ये देव जायच्या चैत्राच्या काय प्रखर ऊन असते, मी जायचो तिकडून मात्र निघायचो. रात्रभर काही वाटत नव्हतं वहिनी मला, पण जेव्हा तिकडून निघतो प्रखर ऊन राहायचं, पायामध्ये चप्पल नाही, पाय खूप भाजायचे, फोडं यायचे. मी माझ्या मायला म्हणायचो, माय माय पाय खूपच भाजून राहिले. ती म्हणे, बापू जसजसे पाय भाजन तसतसा देव पावते म्हणे.
आता करायचं काय? आणि म्हणून अशोक कांबळे सरांच्या निमित्ताने माझा हा जे पुस्तक आहे ना मला अत्यंत संग्रही आहे, कारण जवळजवळ 16 लेख म्हणजे आंबेडकरी साहित्याची चळवळ जी आहे ती कशी सुरू झाली, आंबेडकरी कविता कशी, आंबेडकरी गझल कशी, आंबेडकरांच्या म्हणजे संविधानिक मूल्य संपूर्ण खूप सुंदर लेख आहे. मी घाई गर्दीत वाचत नसतो. रात्री एक झोप झाली की मी 2 ते 2:15 वाजता छानपैकी एकांतात अख्खं जग झोपून जाते तेव्हा मी जागा असतो. आणि म्हणजे अत्यंत संग्रही ठेवणार खूप सुंदर पुस्तक आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, पण कांबळे सर हे डॉक्टर यशवंत मनोहरांचे मानसपुत्र आहे. डॉक्टर चंद्रशेखर मेश्रामांना फोन करताना म्हणाले की अशोक कांबळे हा माझा फक्तच विद्यार्थी नाही, तो माझा मुलगा आहे. आणि यांनी हट्ट करा, सर तुम्ही आले तरच मी टेबलवर चढेन, नाही तर चढणार नाही, सरांनी मुंबईला यावं. डॉक्टर यशवंत मनोहर हे सुद्धा वसंत पुरकेचे गुरु आहे. सोबत सोबत कविवर्य ग्रेस हे दोघे दोन टोकाचे दोन ध्रुव, सुपर शिकवायचे, सुंदर शिकवायचे. आणि कधी कधी एका एका पिरियडसाठी 90 किलोमीटर वसंत पुरके मॅडासारखा पिरियडमध्ये यायचा. म्हणजे अर्वाचीन कविता, प्राचीन कविता, फिलॉसॉफी, का सुंदर, का अप्रतिम टीचिंग असू शकते. आणि म्हणून त्या एका पिरियडसाठी वसंत पुरके यायचा. आणि म्हणून मी वसंत पुरके या दोन लोकांच्या टॉनिकमुळे अख्खा महाराष्ट्र फिरू शकलो. म्हणजे बहुत अभिमान, माझा खूप गर्व आहे. मित्र, कालचा पाऊस आमच्या गावात आलाच नाही. कालपर्यंत जे पीक आम्ही आसमानवर पेरलेले आहे, आतापर्यंतचं मरण आम्ही नदीच्या काठाने शोधित फिरलो आहे. हे दिवस खरं संपले का? समुचित नावाचं त्रैमासिक वारंवार निघायचं, मी सुद्धा तेव्हा वाचायचो. उत्थान गुंफेचं प्रकाशन झालं तेव्हा वसंत पुरके तिथे हजर होते. आणि त्या दिवशी यशवंत मनोहरांना कोणता कलर आवडतो वहिनी सर्वात जास्त? कांबळे सर सांगा बरं, शर्टाला कोणता कलर आवडतो? साधारणपणे गुलाबी आणि कलर त्यांना विशेष आवडायचा. आमचा रमेश कांबळे फार सुंदर मोठा कवी. आणि मग उत्थान गुंफासारखे संपूर्ण कविता संग्रह वाचत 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 मग वसंत पुरकेला साहित्य कशाशी खातात हे मला काय माहीत होतं. पण ज्या न आवडणाऱ्या जिच्याशी लग्न होणार नाही अशाही मुलीसोबत लग्न व्हावं आणि ते सुद्धा पसंत असलेल्या मुलीपेक्षा सुंदर निघावी. आलं का लक्षात? मला मराठी साहित्य घ्यायचं नव्हतं, मला घ्यायचं होतं संगीत. पण आमच्या मान्यवरांनी मला काही संगीत घेऊ दिलं नाही. भाडोत्र्यासारखा बाहेर उभा राहायचो, छोटा ख्याल, मोठा ख्याल, ठुमरी, टप्पा, तराणा, भक्तिगीत, भावगीत, नाट्यगीत असं ऐकत बसायचो. आणि मग अपघाताने मराठी साहित्य माझ्या वाट्याला आलं. आणि म्हणून मी म्हणतो की माझ्या त्या प्रेयसीपेक्षा जी माझ्या वाट्याला आली तीसुद्धा तिच्यापेक्षा हजारपट सुंदर निघाली. मित्र, माझी विनंती आपल्याला ही आहे की या ठिकाणी मी नम्रपणे सांगतो की आजचे दिवस हे अत्यंत वाईट आहे. खोटारडेपणाची किती मोठी किंमत होते सर. हेच नाही, माझा तो कुठला तरी येतो ना बेलफुलवाला, अमरावतीला कोणाचं प्रवचन झालं ते एक लोटा जल सब समस्या का हल. प्रदीप मिश्रा हे सर लाखो रुपये खर्च करून हे गावागावात सोडलेले आहे. म्हणजे राम रहीमला 17व्यांदा आपल्याला हे पॅरोल मिळालेली आहे, प्रचारासाठी मिळालेली आहे. काल जे सापडलेला माणूससुद्धा कंडिशनल त्याला बेल मिळालेली आहे. अशा प्रकारे मानवतेचा मर्डर करणारे मारेकरी माझ्या देशामध्ये पुन्हा तुम्ही वादर विचार करा, मागच्या 10 वर्षाचा तिथून ते सुरू झालेलं आहे की भाई और बहना, काँग्रेसने कुछ भी नहीं किया है. 4300 बिगेस्ट इरिगेशन प्रोजेक्ट कोणी केले? IIT कोणी केले? 26 विमानतळ कोणी केले? 80,000 किलोमीटरचे नॅशनल हायवे कोणी केले? 3,04,000 किलोमीटरचे ग्रामीण रस्ते कोणी केले? IIT, IMS हे कोणी केलं? आणि त्याच्यापेक्षा सर प्लॅनिंग कमिशन करताना पंडित जवाहरलाल नेहरूंनी विचार केला की फक्त राज्यकर्तेच विकास नाही करत, हे जे क्रीम ऑफ the society आहे ना, आणि UPSC, MPSC, Union Public Service Commission हे माझ्या देशात जन्माला आलं. आणि मग पंडित जवाहरलाल नेहरू त्याच्यासोबत चर्चा करत नव्हते, ते चर्चा करायचे JRD टाटासोबत चर्चा करायचे, डॉक्टर साराभाईसोबत चर्चा करायची, गालब्रेथसोबत चर्चा करायची, टिंबर्जनसोबत चर्चा करायची. आणि म्हणून माझ्या देशाला जगवायचं असेल, वाचवायचं असेल तर हा प्रतिभावंत आणि गुणवंत माणूस आहे ना, तो बाहेर आला पाहिजे. खरं तर हा कार्यक्रम कांबळे सर संध्याकाळी पाहिजे होता, हा म्हणजे सायंकाळी पाहिजे होता, कारण लोकांचे लग्न खूप आहे, राष्ट्रीय कार्यक्रम सगळीकडे सुरू आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा जर कार्यक्रम शांत शांत प्रशांत वातावरण शांत रक्षित आहे की नाही सागर गावाने, तर माझी विनंती आपल्याला हे आहे की हा ग्रंथ अतिशय काळजीपूर्वक वाचावा. कांबळे सर, जेव्हा मी MAला होतो ना, जेव्हा MA झालो होतो मी, पण मला B+ नव्हता मिळाला, तेव्हा मला कांबळे सर, मी पुन्हा डिग्री सरेंडर केली आणि सरकुंडे सर त्या कॉलेजमध्ये होते, मी डिग्री सरेंडर केली, मुलगा बायको पर बाजूला ठेवले, 2 वर्षे छानपैकी एकांतात राहिलो, नंतर मला B+ मिळाला. आणि त्या काळामध्ये तराळ अंतराळ नावाचं शंकरराव खरातांचं आत्मकथन माझ्या अभ्यासाला होतं. अरे मला आत्मकथन किती आहे माझ्या देशामध्ये, उपरा आहे की नाही, उचले आहे की नाही, मुक्काम पोस्ट देवाची गोठणी आहे की नाही. तर हे 6 दलित आत्मकथने नावाचं पुस्तक आहे ना, वासुदेव कोणाचं मुलाठ्यांचं ना, तर त्याच्या सुंदर सुंदर नोट्स जर मला कोणी दिले असेल ना, तर डॉक्टर अशोक कांबळे अजून जपून ठेवला आहे मॅडम मी. म्हणजे जवळजवळ 79च्या 100% MAच्या नोट्स अजूनही जपून ठेवलेल्या आहे. त्याचं कारण हे आहे, ही छोटीशी शिदोरी घेऊन आम्ही चालतो. आणि तुम्ही म्हणाल कोणतरी मला पुरस्कार मिळाला, बेस्ट स्पीच अवॉर्ड मिळाला, अहो तुम्ही लोकं आले नाही तिथे म्हणून मला भेटला. हे जर आले असते तर मला काय पता लागत होता. म्हणजे आम्ही आमदार खासदार झाल्यावर आम्हाला छानपैकी घटनेची सुंदर प्रत मिळते आणि संपूर्ण सभागृहाची नियमावली मिळते, कोणी पाहत नाही.
घटनेची एक कलम आम्हाला माहीत नाही. जेव्हा आम्ही कायदे पास करतो तेव्हा कुत्रे हजर राहत नाही. जो मंत्री आहे, ज्याचं फाईल लटकलेला आहे, तो फक्त हजर राहतो आणि दोन तीन फक्त विरोधी पक्षाचे लोक हजर राहतात, कारण ते त्यांचं कुठे बदल्याचे कामं होत नाही म्हणून ते हजर राहतात. अशा प्रकारे माझी तुम्हाला विनंती आहे की all these people should be in the politics. हे राजकारण खराब आहे, खराब आहे, वाईट आहे म्हणून बिलकुल नको. म्हणून बाबासाहेब सुद्धा ऑफर होती की बाबासाहेब, तुम्ही प्रचंड हुशार आहात, प्रचंड ताकद तुमची आहे, तुम्ही काय करा, या देशाचे राष्ट्रपती व्हा. हा प्रस्ताव काँग्रेसचा होता, पण बाबासाहेब म्हणाले, मी शिट्टी घेऊन अंपायरशिप करत नाही, मला काय व्हायचं आहे? मिनिस्टर व्हायचं आहे. आजही आमच्या राष्ट्रपती आहेत ना, काय नाव आहे? माननीय द्रौपदी मुर्मू. पण संसद भवन समर्पित केलं, बाई गैरहजर. अशा प्रकारचं ह्युमिलेशन. पण डिग्निटी नावाचा शब्द बाबासाहेबांनी घटनात्मक मूल्यांमध्ये प्रामुख्याने स्वीकारलेला आहे. आणि म्हणून आम्ही पळवेकर सर, हे माधव सरकुंडे, आमचे राठोड सर, आम्ही <clears throat> त्या काठानं चालता चालता आम्हाला चव लागून गेली की what is the literature? Literature is the commentary of the life. Literature is the commentary of the life. Literature is the criticism of life. And what is the poetry? मी का तुम्हाला कवितेची व्याख्या सांगायला थोडंच आलं, फोकणारा थोडंसं आलो आहे की मला मॅथ्यू आर्नॉल्ड खूप आवडायचा पळवेकर सर. तो what is the literature, what is the poetry? Poetry is nothing less than the most perfect speech of man. Poetry is nothing less than the most perfect speech of man that in which he comes nearest to being able to utter the truth. Babasaheb हे महाकवी होते. एक एक वाक्य आणि बाबासाहेब म्हणजे संपूर्ण दलित साहित्याच्या, आंबेडकरी साहित्याची गंगोत्रीच कोण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सगळ्यांना विचार करावा लागेल की या अशा प्रकारच्या अत्यंतिक आंधळ्या म्हणजे अंधकारमय जगामध्ये तुम्हाला जागं राहावं लागेल, नाहीतर लोकशाहीचे मूल्य मारल्याशिवाय राहणार नाहीत. माझी न्यायव्यवस्था जी आहे ना ती शिल्लक नाही. या देशाचे चार न्यायाधीश समोर येऊन रडतात आणि प्रेस घेऊन सांगतात. म्हणून ह्या सगळ्या स्वायत्त ज्या संस्था आहे ना, they are being killed by the ruling party. आणि म्हणून तुम्हाला जगावं लागेल, जागावं लागेल, अशी तुम्हाला विनंती करतो. खरं तर कांबळे सर खूप छान लिहितात. मी खूप छान कविता लिहिण्याचे प्रयत्न केले, पण बायकोला दाखवण्याचे प्रयत्न केले. ती म्हणे तुमच्या बस की बात नाही, हे फाडून फेकून द्या म्हणे. मी मग विचार केला, नाही सुंदर लिहिता येत असेल, सुंदर वाचलं तर पाहिजे, आहे की नाही? हां, आणि म्हणून काही लोक म्हणतात की अरे ह्या दुःखाच्या कढईची गा अशीच देवा घडण असू दे, जळून गेल्या लोखंडाते जळण्याची पण पुन्हा ठसू दे कणकर शक्ती ताकद बळकट. मर्ढेकरांनी काय मागणं मागितलं की माझं साहित्य दर्जेदार ठरावं, ते ध्वनी म्हणजे ध्वनिकाव्याच्या दर्जात ठरावं, कारण त्यांना दुःख त्यांच्या वाट्याला नव्हतं. पण अशोक कांबळेच्या वाट्याला दुःख मागण्यासाठी काही म्हणजे हात जोडावं लागते काय? अरे जन्मजात तुमच्यासोबत, इनबॉर्न हे दुःख तुमच्यासोबत आहे. आणि म्हणून what is the nation? Nation is the prosperity. म्हणून मला स्वप्न, माझं 2 मिनिट सांगतो, माझं काय स्वप्न आहे? My dream is to live in secure India. My dream is to live in safe India. My dream is to live in healthy India. My dream is to live in म्हणजे टॅलेंटेड इंडिया. अशा प्रकारे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वाट्याला आलेले हे जे नैतिक अधिकार आहे ना, अधिकार आहे ना, लिबर्टी ऑफ थॉट आहे, फेथ आहे, बिलीफ आहे, वर्शिप आहे. मी तो वारंवार सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर वसंत पुरके माणूस बनू शकला नसता, या माईकसमोर येऊ शकला नसता. हे प्रचंड मोठं योगदान आहे, पण ते वारंवार वारंवार लोकांना सांगावं लागेल. अजूनही लोकांच्या मनातला कचरा आणि धूळ गेलेली नाही. तुम्हाला वारंवार वारंवार हे करावंच लागणार, ते करावं अशी विनंती करतो. पण त्यातल्या त्यात कांबळे सरांचं हे पुस्तक मला अत्यंत संग्रहित ठेवण्यासारखं आहे, वाचनीय आहे, ते निश्चित वाचेल. आणि आपण वहिनीने कांबळे सरांना सांभाळून घेतलं. नव्हे, हे एवढे भाग्यवान आहे की यांना खूप साले आहे, साळे खूप आहे. यांचं काही दुखलं की प्रत्येक शाळा एका एका पार्टसाठी तयारच हजार आहे या ठिकाणी. म्हणजे मला वाटलं मला जर असे 4-5 साळे भेटले तर मी यांना बनलोय बोललो. पण जेव्हा मला कोरोना झाला तेव्हा माझ्या साळ्याला फोन केला माझ्या मित्रांनी, यार लवकर येऊन जातोय म्हणे, बहीण माया घरी कोरोना घुसवता का बरं? असे चांगले साळे भेटले पाहिजे तुम्हाला सगळ्यांना. असं हा गमतीचा भाग बाजूला ठेवा. परंतु मित्र, या मोठमोठ्या दुःखातून आपण बाजूला गेलो. 49 लाख लोक माझ्या देशात नदींच्या पात्रामध्ये प्रेत सडत सडत गेले. म्हणून या देशाला मूर्ख नेता मात्र मिळता कामा नये. तो तत्वज्ञ असला पाहिजे. तो philosopher, king should be philosopher and philosopher should be the king. राजा हा तत्ववेत्ता असला पाहिजे. गाय जशी अंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे. एखादी मुंगी जरी पायाखाली चिरडली गेली तर तुमच्या डोळ्यामध्ये काय आले पाहिजे? अश्रू आले पाहिजे. पण जेव्हा गौरी लंकेश मारले गेले, जीवने सर, गौरी लंकेश जेव्हा मारली गेली तेव्हा माझ्या देशाचा नेता म्हणाला, अगर वो RSS के बारे में नहीं लिखती तो वो जिंदा रहती. काय चालतं? This is the tragedy of the democracy. आणि मग ही डेमोक्रेसी तुम्हाला दूर करायची असेल तर एकच करा, लोकशाहीवर प्रचंड प्रेम करा, प्रचंड प्रेम करा. बाबासाहेब म्हणायचे ते की लाख काय करा बाबा, मी जन्मानेही भारतीय आहे आणि मरणोत्तरही मी भारतीय आहे. हे भारतीयत्व तुमच्या रोमारोमामध्ये, रंध्रारंध्रामध्ये, रक्तारक्तामध्ये भिनावं अशी आपण विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. आपल्या विशेष शैलीने इथे सर्वांचे चेहरे खुललेले आहेत. भूक लागलेली असतानाही मी तुमच्या भाषणावरती कोणतीही टिप्पणी न करता या ठिकाणी पाचारण करतो आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी युगंधरा कांबळे हिला.
धन्यवाद काका. माझे आदर्श तथागत गौतम बुद्ध आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करते. मंचावर उपस्थित आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्वांना माझा जय भीम आणि नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर अशोक कांबळे गौरव ग्रंथाचे नुकतेच थाटात प्रकाशन झालेले आहे. ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय प्राध्यापक वसंतरावजी पुरके सर हे आवर्जून उपस्थित राहिले आणि त्यांनी केलेले जे मार्गदर्शन आहे त्याबद्दल मी कांबळे परिवाराच्या वतीने.